नमस्कार, सिटी न्यूजच्या नऊ वाजताच्या बातम्यांमध्ये आपले स्वागत आहे. च्या मुख्य घडामोडी आणि ताज्या बातम्यांसह आपण येत्या काही मिनिटात अपडेट राहणार आहोत. चला सुरुवात करूया दिवसातील महत्त्वाच्या बातम्यांपासून. आजची सर्वात मोठी बातमी म्हणजे गोल्डन फायबर इंडस्ट्रीजमध्ये दूषित पाण्यामुळे शंभरहून अधिक लोकांना बाधा झाली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. बाधित लोकांना तात्काळ वैद्यकीय मदत पुरवली जात आहे. नांदगावपेठ एमआयडीसीतील गोल्डन फायबर कंपनीत काम करणाऱ्या महिला कामगारांना विषबाधा झाल्याचे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. कंपनीतील दूषित पाण्यामुळे महिलांना उलट्या आणि अस्वस्थ वाटू लागल्याने तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर मनसे शहराध्यक्ष पप्पू पाटील यांनी कंपनी व्यवस्थापनावर आक्रमक भूमिका घेत त्यांच्या हलगर्जीपणाची चांगलीच कान उघाडणी केली आहे.
तुमच्या डिपार्टमेंट पण टाकत पाणी ह्याच्या डिपार्टमेंटमध्ये कॅन्टीन मध्ये आहे. वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत का? पॅकिंग डिपार्टमेंट
पण पाणी एकाच ठिकाणी.
तुमची गरज आहे ना ते आम्हाला
जेव्हा पोलिसांना विश्वास बसला या गोष्टीवरती की फक्त पाणी आहे म्हणून, तेव्हा पोलिसांनी गाडी पाठवली. तुम्हाला गाडी सुद्धा पाठवली नाही. तो रावत जो होता या या कर्मचाऱ्याला बोलते राहता घर पे चले जा बोले. हा कर्मचारी घरी गेला होता.
काय बोलतो?
त्या भाषेत बोलतो सर, तो रावत नावाचा.
भाऊ.
कोणी डॉक्टर
काय नाव आहे?
तुमच्या डिपार्टमेंट पाणी टाकायचं पाणी का हिच्या डिपार्टमेंटमध्ये कॅन्टीनमध्ये आहे. वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत काय? पॅकिंग डिपार्टमेंट असे वेगवेगळे
पण पाणी एकाच ठिकाणी. सिस्टर लिस्ट घ्या. जवळपास बेचाळीस पेशंट आहेत बेचाळीस, त्यातले स्त्रिया जास्त आहेत, एकोणचाळीस पुरुष, तीन पुरुष आहेत. अं, सगळे सिम्पल आहेत, त्यांना आपण I V वगैरे लावतो.
त्यांना त्यांना सर्व कर्मचाऱ्यांना नाही का सकाळी नऊ वाजता चालू होता. कंपनीनं अशा प्रकारे दाबण्याचा प्रयत्न केला की कोणत्याच कर्मचाऱ्याला बाहेर जाऊन नाही दिलं.
दादा
या विषयात बाहेरचे डॉक्टर बोलावले कंपनीमध्ये आणि आतमध्ये नेऊन त्यांनी ठेवला की तुम्ही.
गोल्डन फायबर इंडस्ट्रीज मधील दूषित पाण्यामुळे झालेल्या घडामोडींवर मनसे नेते पप्पू पाटील संताप व्यक्त करत व्यवस्थापनावर तीव्र शब्दात टीका केली आहे. त्यांनी म्हटले आहे की कामगार आणि स्थानिक लोकांच्या आरोग्यासोबत खेळ केला जात आहे, हे मुळीच सहन केले जाणार नाही. ते अधिकाऱ्यांकडून तातडीने कारवाईची मागणी करीत आहेत आणि दोषींवर कठोर पावले उचलली जात नाहीत तर मनसे आंदोलन छेडतील असा इशाराही त्यांनी दिला आहे. या विषयावर त्यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला असून त्यात आणखी खुलासा होण्याची शक्यता आहे.
गोल्डन फायबर कंपनीत आज कामगारांना विषबाधा झाली, त्या संदर्भातल्या काही माहिती मला फोन आले तेव्हा कंपनी ते प्रकरण दाबण्याच्या मूडमध्ये होते. जवळपास सव्वाशे ते दीडशे कामगारांवर विषबाधा झाली होती आणि ते अंदरच्या अंदरच इलाज करत होते. पण काही लोकांची तब्येत अतिशय बिघडल्यामुळं nandgaopeth पोलिसांची मदत घेऊन त्यांना आज इथं दा सामान्य रुग्णालयात दाखल केलं आणि काही लोकांची तब्येत अजूनही सिरियस आहे, त्याची दखल आता घेऊन पुढची काय कारवाई करायची कंपनीच्या विरुद्ध त्याचा आम्ही विचार करत आहोत. विषबाधा ही सकाळी साधारणतः नऊ वाजता पाणी किंवा जेवण या दोनपैकी कशामुळे तरी झाली असावी अशा प्रकारचे त्या कामगारांचं म्हणणं आहे. आता त्याच्यातून काय पुढे येते तपासणीनंतर ते माहीत पडेल.
दूषित पाण्यामुळे बाधित झालेल्या लोकांची परिस्थिती जाणून घेण्यासाठी खासदार बलवंत वानखडे हे इरविन रुग्णालयात त्यांनी भेट दिली आहे. त्यांनी बाधित रुग्णांची विचारपूस केली आणि रुग्णालय प्रशासनाला तातडीने सर्वतोपरी वैद्यकीय सुविधा पुरवण्याचे निर्देश दिले आहेत. ते म्हणाले की या घटनेची सखोल चौकशी होऊन जबाबदारांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. स्थानिकांच्या आरोग्याशी असा खेळ मुळीच सहन होणार नाही. तसेच त्यांनी शासन आणि स्थानिक प्रशासनाला या समस्येवर त्वरित उपाययोजना करण्याचे आवाहनही केले आहे. बाधितांना मदत मिळवून देण्यासाठी ते स्वतः लक्ष ठेवतील असेही त्यांनी स्पष्ट केले. अमरावतीच्या नांदगावपेठ येथील एमआयडीसी मधील गोल्डन फायबर कंपनी येथे काम करणाऱ्या शंभरच्या वर महिला कामगारांना पाण्यातून विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महिला कामगारांना उलट्या आणि अस्वस्थ वाटू लागल्याने शेकडो महिलांना अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी आणले आहेत. यावेळी अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी रुग्णालयात धाव घेत महिलांच्या तब्येतीची विचारपूस केली व महिलांशी संवाद साधत डॉक्टरांना योग्य उपचार महिलांना देण्याच्या सूचना दिल्यात. तर यावेळी पाण्याचे नमुने घेतले असून या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेऊ अशी प्रतिक्रिया खासदार बळवंत वानखडे यांनी दिली आहे.
कर्मचारी इथं भरती आहेत आणि अजूनही काही लोक आहेत, त्यांना एकाच वेळेस होणं म्हणजे काही त्यांनी सामूहिक जेवण नव्हतं तिथं, त्याच्यामुळे फूड पॉयझन काही विषय नाही, हे पाण्यातूनच झालं असावं असा प्राथमिक अंदाज आहे आणि त्या पाण्याचेच सिस्टम.
काय भूमिका त्याच्यात?
आमची भूमिका हीच राहील की त्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत त्यांची तब्येतीकडे लक्ष देणं अतिशय पहिले प्राथमिकता आहे. त्याच्यानंतर जे जे काही करता येईल ते ते करू, पण शेवटी आम्ही कर्मचाऱ्याच्याच पाठीशी राहून कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
नेमकं आपण इव्हेंटमध्ये आल्यावरच ब्लँकेट सुद्धा देण्यात आले आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जिथं अतिदक्षता वार्ड आहे तिथे ब्लँकेट सुद्धा उपलब्ध नाही, याकडे आपण कसं पाहता?
आता ही बाब लक्षात आली, पण याच्यानंतर आता सध्याच मी त्यांना बोलावलं की बोललो की अतिरिक्त कर्मचारी बोलावा, स्टाफ बोलावा आणि ह्या बाकीच्या व्यवस्था करून ठेवा असं बोललो.
नेमके किती कर्मचारी इथं फूड पॉयझनिंगचे आपल्याला आढळले आहे आणि कंपनीत किती होते, काही माहिती आला आकडा माहिती
नाही, हे तर आता तिथं कर्मचारी त्रेचाळीस कर्मचारी यांच्या ऑन रेकॉर्डवर आलेले आहेत.
काही काही तिथूनच गेले.
बळवंत भाऊ, याच्या आधी अनेक प्रकरण झालेले आहे. आज पप्पू पाटलाच्या माहितीनुसार हे प्रकरण बाहेर आलेलं आहे. प्रकरण बाहेर येत नव्हतं आणि पोलिसांची भूमिका सुद्धा आहे ही कशी असते तुम्हाला माहीत आहे आणि वारंवार त्या ठिकाणी असे होते. याच्यानंतर आपलं M I Nandgaopeth M I D सीमध्ये पुढचं पाऊल काय राहणार आहे, नेमकं आपण त्या ठिकाणी काय करणार आहे, अशा घटना घडू नये त्यासाठी?
मी मी खरोखर पप्पू पाटलांना धन्यवाद देतो की त्यांनी ही बाब लक्षात येताबरोबर त्यांनी त्वरित संबंधित ठिकाणी जाऊन, फॅक्टरीत जाऊन जे काही कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांना दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला आणि आज दवाखान्यात त्यांनी भरती केलं. ज्या ज्या काही आता बाबी समोर येतील त्या बाबी अधिकाऱ्यांकडून, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाहिल्या जातील आणि एक नव्हे तर सगळ्याच फॅक्टरीची तपासणी करण्यात येईल.
नेमकं एम I D C
सॅम्पल वगैरे सॅम्पल वगैरे घेण्यात आला का?
पाठवलं आहे पाण्याचा संपर्क.
नेमकं एम I D सीमध्ये काही कंपन्यात पाहणी करण्यासाठी अगर पत्रकार गेले तर त्यांना गेटच्या बाहेरच हाकललं जातं, यासाठी तुम्ही काय उपाययोजना कराल?
नाही, हा प्रकार झाला असेल तर मी त्या संबंधित अधिकाऱ्यांना, तिथले जे काही एच ओ डी आहेत त्यांना मी याबाबत विचारणा करणार आहोत.
आणि हे रुग्ण इथं इरविनला आले होते, तिथून येत असताना त्यांना धमकी सुद्धा दिले, तुम्हाला नोकरीवरून काढण्यात येईल, तुम्ही जर तिथे इलाज करायला गेले तर तिथेच इलाज करा तुम्ही आणि तुमची सुट्टी रजा सुद्धा टाकण्यात येईल, अशी तिथं धमकी देण्यात आली होती त्यांना.
नाही नाही त्याच्या ते त्यांच्या बापाची काही जहागिरदारी नाही की ते म्हणतील तर कर्मचारी त्यांच्या असं जीवावर जर बेतत असेल त्यांच्या कर्मचाऱ्याच्या आणि कर्मचारी जर दवाखान्यात जात नसतील, त्यांना जर मनाई केल्या जात असेल तर त्यांच्या काही बापाची काही जहागीरदारी आहे का?
यासाठी काय करणार आहे आपण?
त्यांनी कमी जर एखाद्या कर्मचाऱ्याला कमी केला त्यावेळेस पाहू आपण, कमी तर करू द्या.
युवा स्वाभिमानचे आमदार रवी राणा यांनी इरविन रुग्णालयात जाऊन दूषित पाण्यामुळे बाधित रुग्णांची भेट घेतली. त्यांनी रुग्णांची विचारपूस करत त्यांच्या प्रकृतीची माहिती घेतली. यावेळी त्यांनी रुग्णालय प्रशासन, कंपनी व्यवस्थापन आणि संबंधित विभागांवर जोरदार टीका केली आहे. रवी राणा म्हणाले की ही घटना व्यवस्थापनाच्या निष्काळजीपणाचे उदाहरण आहे. कंपनीने स्थानिकांच्या आरोग्याची काळजी घेतली नाही, ज्यामुळे आज ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. रुग्णालय प्रशासनालाही अधिक तत्परतेने काम करावे लागेल. तसेच त्यांनी बाधित रुग्णांना योग्य उपचार आणि नुकसान भरपाई मिळावी यासाठी सरकारला तातडीने पावले उचलण्याची मागणी केली आहे. जर त्वरित उपाययोजना करण्यात आल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
आहे काय आपण आधी दिला आहे?
अत्यंत गंभीर मामला आहे. Nandgaopeth M I D C मध्ये गोल्डन फायबर या कंपनीच्या लापरवाहीमुळं जवळपास पन्नास साठ जे कामगार आहे त्यांना दूषित पाणी पिल्यामुळं वॉमिटिंग, चक्कर आणि मोठ्या प्रमाणात पाच सहा कामगारांची सिरियस तब्येत आहे. आणि याची दखल विशेष म्हणजे मनसेचे नेते पप्पू पाटीलजी यांनी दखल घेतली. त्या ठिकाणी ते गेले, त्या कामगारांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि आज या ठिकाणी मनसेचे कार्यकर्ते, युवासेना पार्टीचे कार्यकर्ते या सगळ्यांनी मिळून यांना इरविनमध्ये आणलं आणि या ठिकाणी संपूर्ण सी एस आता फोन उचलत नाही आहे, पण मला असं वाटतं हा बेकामी सी एस आहे, याची बदली ताबडतोब शासनाच्या माध्यमातून आम्ही करूच. पण मला असं वाटतं की आज जबाबदार सी एस या इरविन हॉस्पिटल डफरीनचा जबाबदार म्हणून त्यांनी इथली जी व्यवस्था आहे, अचानक काही accident चे पेशंट आलेले आहे, दूषित पाण्यामुळे काही आलेले आहे आणि या ठिकाणी बेडवर दोन दोन तीन तीन लोक झोपलेले आहे. आज मला वाटतं असं वाटतं की डफरीनमध्ये किंवा सुपरमध्ये जो वरचा फ्लोअर जो आयसीयू बनवलेला आहे त्याच्यामध्ये दोनशे पेक्षा जास्त बेड खाली पडलेले आहे. सीएस ला थोडं डोकं असेल तर त्यांनी ते बेड इथे आणावे आणि या ठिकाणी जे लोक एक एक बेडवर दोन दोन तीन लोक इलाज घेत आहे त्या बेडवर त्यांना व्यवस्था करून द्यावी. पण त्याच्यासोबत आज बेजबाबदार सीएस फोन उचलत उचलत नसल्यामुळं या ठिकाणी सगळे डॉक्टर कामी लावलेले आहे, नर्स कामी लावलेले आहे, सगळे त्याचा इलाज करत आहे. पण गोल्डन फायबर कंपनीवर तात्काळीनं कडक से कडक कारवाई आम्ही करणार आहे. याच्या माध्यमातून पोलिसांना सुद्धा निर्देश दिलेले आहे आणि त्या ठिकाणी एम I D C विभागाच्या माध्यमातून सुद्धा कडक कारवाई त्यांच्या केल्या जाईल.
गोल्डन फायबर इंडस्ट्रीच्या दूषित पाण्यामुळे बाधित चार रुग्णांची प्रकृती गंभीर असून त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांच्या माहितीनुसार या रुग्णांना अतिरिक्त काळजी आणि उपचारांची आवश्यकता आहे. रुग्णालय प्रशासनाने सांगितले की बाधित रुग्णांवर तातडीने उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती सुधारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गोल्डन फायबर इंडस्ट्रीच्या दूषित पाण्यामुळे बाधित चार रुग्णांची प्रकृती गंभीर असून त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहेत. डॉक्टरांच्या माहितीनुसार या रुग्णांना अतिरिक्त काळजी आणि उपचाराची आवश्यकता आहे. रुग्णालय प्रशासनाने सांगितले आहे की बाधित रुग्णांवर तातडीने उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती सुधारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहे. या घटनेमुळे कुटुंबियांमध्ये चिंतेचे वातावरण असून त्यांनी कंपनीच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या दरम्यान स्थानिक प्रशासनाने यावर सखोल चौकशी करण्याचे आश्वासन दिले असून दोषींवर कारवाई केली जाईल असे सांगितले आहे. अमरावती नांदगावपेठ एमआयडीसीतील महिला कामगार विषबाधा प्रकरणाची दहा ठळक मुद्दे. नांदगावपेठ एमआयडीसी मधील गोल्डन फायबर कंपनीतील शंभर पेक्षा अधिक महिला कामगारांना पाण्यातून विषबाधा झाल्याचा संशय.
महिलांना उलट्या, अस्वस्थता आणि शारीरिक त्रास जाणवत असल्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले. मनसे शहराध्यक्ष पप्पू पाटील यांनी महिलांना तातडीने रुग्णालयात पोहोचविले व व्यवस्थापनाला फटकारलेत. कंपनीच्या हलगर्जीपणामुळे महिलांना विषबाधा झाल्याचा आरोप मनसेने केलाय. महिलांना अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय तसेच काही खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मनपा आयुक्त सचिन कलंत्रे आणि आरोग्य अधिकारी विशाल काळे यांनी रुग्णालयाला भेट दिली आणि परिस्थितीचा आढावा घेतला. अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी रुग्णालयाला भेट देऊन महिलांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि डॉक्टरांना योग्य उपचार देण्याच्या सूचना दिल्या. विषबाधेचे कारण शोधण्यासाठी पाण्याचे नमुने गोळा करण्यात आले असून तपास सुरू आहे. विषबाधा झालेल्या महिलांमुळे जिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी झाली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महिला कामगार व त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. गोल्डन फायबर कंपनीचे सीईओ बी एन प्रसाद यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत असलेल्या दूषित पाण्यामुळे बाधित कामगारांची भेट घेतली आहे. त्यांनी कामगारांच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि त्यांना लवकरच मदत मिळवून देण्याचे आश्वासनही दिले आहे. मात्र या भेटीदरम्यान युवा स्वाभिमान पदाधिकाऱ्यांनी प्रसाद यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केलाय. त्यांनी कंपनी व्यवस्थापनाच्या निष्काळजीपणावर टीका करत सर्व ठेके कंपनी हेड रावत यांच्याकडेच दिल्याचा थेट आरोप केलाय. सीईओ बी एन प्रसाद यांनी घडलेल्या घटनेची सखोल चौकशी करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यांनी असेही नमूद केले आहे की कंपनी दोषींवर योग्य ती कारवाई करेल आणि कामगारांच्या आरोग्यासाठी आवश्यक ती पावले उचलली जातील.
देने को तुरंत इरविन में भेजने को है, समझ में आ गया?
वो आप पानी का भी सैंपल बुला लो यहाँ से, पानी का भी सैंपल जो है वो कर लीजिए और वहाँ पे जितना स्टाफ है उनको भी एक बार बुला के उनका भी चेकअप लेने लगा लीजिए.
चलिए ठीक है, करवा देते हैं. और इधर जो भी लगेगा फैसिलिटी करवा देते.
ये आदमी नहीं जाती थी आज.
आज अगर ये आदमी नहीं रहता था,
पप्पू भैया जाते नहीं तो फिर क्या होता था?
मालूम नहीं है वो रावत के बारे में, लेकिन जब से मैं आया सिर्फ कर्मचारी मुझे रावत का ही नाम बता रहे हैं.
देखो तुम्हारे कंपनी के पूरे ठेके सब सब वो रावत के पास में मेस से लेके तो तुम्हारा लेबर कॉन्ट्रैक्ट, उसके बाद उसके बाद में ट्रैवल, तुम्हारे जो बसेस चलते हो बसेस वहां से लेके सब उसके पास में, सब उसकी मनमानी कर रहे हैं.
रावत के पास कैसे कैसा? वो भी उसके पास में, मेस उसके पास में, सब उसके पास में है.
मेरा नाम बी एन प्रसाद है.
हाँ.
मैं प्रेसिडेंट हूँ फैक्ट्री का प्लांट.
मेरे सामने. अच्छा
और बोलिए.
क्या घटना क्या हुई है?
घटना आज साढ़े सात बजे के आस पास पास लोगों कुछ लोगों को पता लगा कि पेट में दर्द या उल्टी हो रहा है, ठीक है ना. जैसे अपने पास खबर आया, कंपनी का जो डॉक्टर है, बड़ा वाला जो इंडस्ट्रियल डॉक्टर है, उसको इन्फॉर्मेशन दे के बुलाया गया. और मेरे को लग रहा है कि जब मैं पहुंचा था कंपनी में तो सत्तर या पचहत्तर आदमी को उसने एग्जामिन किया था.
और करके बाद मेरे को बताया कि देखिए हुआ है, पेट में दर्द है और ये लगता है कि फूड पॉइजनिंग नहीं है, ये पानी का हो सकता है। जो मेरे को बोला ये पानी का हो सकता है प्रॉब्लम।
हाँ,
तुरंत हम लोगों ने पानी के सैंपलिंग लिया, अपने लैब में टेस्ट कराया, तो वहाँ तो केवल टेस्ट होता है टी डी ए, तो उसमें बराबर था।
हम्म,
हमने बोला कि नहीं ऐसे नहीं हो रहा, इसको स्पेशल लैब में भेजो, भेज के देखते हैं कहाँ दिक्कत है, फिर अपने को एक्शन लेना पड़ेगा कहाँ क्या हुआ है।
आपका शुभ नाम क्या बोला सर?
बी एन प्रसाद।
आपके यहाँ बोर है कि अपर वर्धा का पानी?
नहीं नहीं, एम I D C का पानी जाता है मेरे।
गलती किसकी है अभी आप क्या मान सकते हैं, गलती किसकी है?
अभी हम कुछ नहीं कर सकते जब तक हम इसका आइडेंटिफाई नहीं
नहीं, पीने का पानी कहाँ से आता?
कर। सब पानी हमारी एम I D C से जाता है।
एम I D C से आता है,
हाँ,
माहिती
अपर वर्धा से नहीं आता?
नहीं नहीं, कहीं से नहीं जाता,
माहिती अशी मिली है, माहिती प्रसाद जी प्रसाद जी माहिती ऐसी मिली है, सुनिए,
सब पानी एम I D C पानी देती है और एम I D C का पानी वहाँ से वो लोग साफ करके देता है, फिर हम लोग दोबारा साफ करते हैं।
आप डायरेक्टर हो सर कंपनी डायरेक्टर?
हेलो, हाँ बोलिए।
माहिती ऐसी मिली है कि जो अभी कामगार की तबीयत खराब हुई है उन वो अगर रुग्णालय में एडमिट होंगे तो उनकी अफसरी लगाई जाएगी, ऐसा
ऐसा कुछ नहीं होगा, मेरा पूरा गारंटी है। हाँ, जिसका तबीयत खराब जिसकी तबीयत खराब हुई है या होगा उनको एक दिन भी एब्सेंट नहीं लगेंगे, बाकी मेरा जिम्मा है।
अच्छा ऐसा आरोप किया जा रहा है. हाँ,
और मेरे से बाद में बात।
अभी आप क्या एक्शन क्या लेंगे, अभी क्या चौकसी वगैरह क्या लगाएंगे?
मैं पहले सबसे पहले पानी का टेस्ट कराऊंगा, अपना गवर्नमेंट का ये है लोग, ये टेस्ट करेंगे लोग, हमको रिपोर्ट देंगे, उसके बाद हम एक्शन लेंगे।
हाँ.
आपण आज पाहिले आहेत की गोल्डन फायबर इंडस्ट्रीजच्या दूषित पाण्यामुळे निर्माण झालेली गंभीर परिस्थिती, बाधित रुग्णांची अवस्था, स्थानिक नेत्यांच्या प्रतिक्रिया आणि प्रशासनाची भूमिका. यासोबतच आम्ही पुढील अपडेटसाठी सतत लक्ष ठेवून आहोत. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातम्या आणि घडामोडींसोबत. तोपर्यंत सुरक्षित रहा आणि सिटी न्यूज सोबत अपडेट रहा.
काय त्रास होतो मावशी? काय का पाण्याचा काही वास वगैरे येत होता का वेगळा काही जाणवलं तुम्हाला?
नागपूर रस्त्यावरील एम I D C म्हणजेच गोल्डन फायरमध्ये या कंपनीत सकाळच्या दरम्यान अनेक कर्मचाऱ्यांना विषबाधा झाल्याची घटना समोर येत आहे आणि खळबळ घटना घटनामध्ये शंभर कर्मचारी कामगारांना विषबाधा झाली आहे. मळमळ उलटीचा त्रास झाल्याने त्या ठिकाणी खळबळ उडाली आणि आपण पाहू शकता इरविनच्या या जिल्हा सामान्य रुग्णालयाची थेट दृश्य आहेत. अनेक कर्मचाऱ्यांचे नातेवाईक सुद्धा या ठिकाणी थेट दाखल झालेले आहेत. घटना अतिशय मोठी आहे. गोल्डन फायबर कंपनी नावाच्या या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात वीज बाधा झाल्याने अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा धाव घेतली आहेत. या ठिकाणी मनसेचे अमरावती शहरातील जिल्ह्यातील पदाधिकारी पप्पू पाटील यांनी सुद्धा धाव घेतलेले आहेत. भाऊ, काय प्रकरण काय नेमकं?
काही नाही, नऊ वाजतापासून सर्व पाण्यातून विषबाधा झाल्याच्या बातम्या होत्या आणि कंपनीनं ते प्रकरण आजच्या आज दाबण्याचा प्रयत्न केला. कोणी तिचं मॅनेजर आहे, कोण आहे? रावत. रावत नावाचा मॅनेजर आहे, त्यांना स्ट्रिक्टली सांगितलं होतं की कंपनीत डॉक्टर बोलावले आणि अंदरच्या अंदर ते इलाज करून राहिले होते. मग मला बारा वाजताच्या दरम्यान फोन आला कंपनीच्या काही प्रतिनिधीचा, तिथं जे प्रतिनिधी निवडून जातात की आम्हालाही ते येऊ देऊन नाही राहिले. त्यानंतर मी त्या तिथं जो एच आरचा मॅनेजर आहे त्याच्याशी बोललो. त्यांना म्हटलं प्रकरण छोटंसं आहे, दोन तीन जण आहे. नंतर मला फोन आले की शंभर दीडशे लोकांचं तिथं तब्येत खराब झालेली आहे. मग मी पोलीस स्टेशन ते अंदर जाऊ देत नाही म्हणून मी पोलीस स्टेशन नांदगाव पेठला पोलीसवाल्यांना घेतलं. अंदर जेव्हा गेलो त्यावेळेस पोलीसवाले जेव्हा बोलले तर जवळपास साठ सत्तर कर कर्मचारी बाहेर आले, गाडीत बसले. काही लोकांना सुटी दिल्या होत्या, म्हणजे जवळपास एकशे नव्वद कर्मचारी, मोठं प्रकरण होतं. पण कंपनीत हे आतमधल्या आतमध्ये दबलं पाहिजे म्हणून हे सर्व लोकांना इथं आणलं. आणि त्या कंपनीचा जो मॅनेजर रावत आहे तो सांगत होता की हे जे लोक गाडीत बसून राहिले यांच्या सुट्या टाकल्या जाईल. इथं आल्यावरही अजून बऱ्याच लोकांना सर्व पेशंटची तब्येत सिरियस आहे. काही लोकांच्या म्हणजे अति गंभीर, अतिशय गंभीर तब्येत आहे. पाच सहा जण जे आहेत त्यांना प्रायव्हेटमध्ये न्यायचं काय सर्व विचार करून राहिले. सर्व मंडळी आलेले, सर्व पक्षाचे लोक आले, खासदार आले, युवा स्वाभिमानीची ही मंडळी आलेली आहे, रविभाऊ राणा येणार आहे. कारण कामगारांच्या विषयी एवढी अमान म्हणजे अमानवता, म्हणजे ज्याच्यात कामगारांना फक्त वापरून घेणे हा जो कंपनीचा इलाज आहे, ते सर्व लोक याच्यासाठी सर्व लोकांनी समोर आलं पाहिजे. सर्व लोक समोर येणार आणि त्या कंपनीला आम्ही सर्व धडा शिकवणार.
मनसेच्या वतीने कोणती मागणी आणि समोरचा काय मागणी?
आज जी त्याची महत्वाची आहे की या सर्व कामगारांची ट्रीटमेंट ही पहिले झाली पाहिजे आणि उद्यापासून त्या म्हणजे जो तिथचा मॅनेजर आहे रावत, त्याच्यावर काय त्याच्या विरुद्ध काही गुन्हेही दाखल म्हणजे कंप्लेंटही केलेली आहे युनियननी. आणि सर्वात महत्त्वाचं, सकाळी नऊ वाजतापासून तर तुम्ही तीन वाजेपर्यंत रुग्णांना ज्यांच्यावर उलट्या आणि दस्त होऊन राहिले त्यांना कंपनीच डांबून ठेवता, याच्यासाठी गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पण रितसर बाकीच्या ज्या मागण्या आहे याच्यासाठी नेहमीच आम्ही सर्व अग्र अग्रगण्य असतो आणि नेहमीच आम्ही त्याच्यासाठी
नांदगाव पेठ पोलीस म्हणतात की गुन्हा
तक्रार उद्या देण्यात येईल ना. आज महत्वाचं आहे जीव, आणि आज हे सर्वात महत्वाचं झाल्यावर उद्या रितसर गुन्हाही दाखल करू.
बरोबर बरोबर.
त्याचं कारण कर्मचारी प्रतिनिधी जे आहे गुन्हा यांच्या सर्वांच्या वतीनं जे निवडून गेलेले पाच प्रतिनिधी आहे त्यांनाच अंदर येऊ दिलं नव्हतं, ते रितसर त्याच्यात उद्या तक्रार करतील. आज ते सर्वजण, कारण काही पेशंटची तब्येत जेव्हा सिरियस आहे तर ती पहिले जीव महत्वाचा आहे, नंतर ह्या सर्व गोष्टी होतीलच, ते उद्या करू आणि सिपींनाही भेटू.
नांदगाव पेठ परिसरातील एम I D C मधील असलेल्या गोल्डन फायबर या कंपनीत सकाळी नऊच्या दरम्यान शंभर ते वर आणखी मोठ्या प्रमाणात कामगारांना विषबाधा झाल्याची माहिती समोर येत आहे. सकाळची नऊ वाजताची घटना, पाणीच पिल्याने विषबाधा निर्माण झालेली आहे. त्यामुळेच अनेक कामगारांनी थेट आता जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये धाव घेतलेली आहे. प्रकृती चार जणांची खालावल्याची अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. आणि याच प्रकरणात आता खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा धाव घेतलेली आहे. यांनी सुद्धा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये धाव घेऊन कामगारांची विचारपूस केलेली आहे, तर रुग्णांची सुद्धा विचारणा करण्यात आलेली आहे. पप्पू पाटील जे मनसेचे पदाधिकारी आहेत त्यांनी थेट पिळवणुकीचा आरोप गोल्डन फायबर कंपनीवर केलेला आहे. या कंपनीवरच आता पुढील पाऊल कोण कोणतं उचलणार, पोलीस स्टेशनला तक्रार होणार का आणि खरंच कामगारांना न्याय मिळणार का हे पाहणे आता गरजेचे ठरणार आहे. कॅमेरामॅन रोहित खळीसोबत मी अजय शिंगारे पाहत असेल. नांदगाव पेठ परिसरातील एम I D C मधील असलेल्या गोल्डन फायबर या कंपनीत सकाळी नऊच्या दरम्यान शंभर ते वर आणखी मोठ्या प्रमाणात कामगारांना विषबाधा झाल्याची माहिती समोर येत आहे. सकाळची नऊ वाजताची घटना, पाणीच पिल्याने विषबाधा निर्माण झालेली आहे. त्यामुळेच अनेक कामगारांनी थेट आता जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये धाव घेतलेली आहे. प्रकृती चार जणांची खालावल्याची अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. आणि याच प्रकरणात आता खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा धाव घेतलेली आहे. यांनी सुद्धा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये धाव घेऊन कामगारांची विचारपूस केलेली आहे, तर रुग्णांची सुद्धा विचारणा करण्यात आलेली आहे. पप्पू पाटील जे मनसेचे पदाधिकारी आहेत त्यांनी थेट पिळवणुकीचा आरोप गोल्डन फायबर कंपनीवर केलेला आहे. या कंपनीवरच आता पुढील पाऊल कोण कोणतं उचलणार, पोलीस स्टेशनला तक्रार होणार का आणि खरंच कामगारांना न्याय मिळणार का हे पाहणे आता गरजेचे ठरणार आहे. कॅमेरामॅन रोहित खळीसोबत मी अजय शिंगारे पाहत असेल.
जयश्री ओलिवकर, अमरावती, रुक्मिणीनगर.
काय झालं?
सर, आम्ही फक्त पाणीच पिलो तिथचं, नाश्ता वगैरे केला नाही. तर उलट्या, संडास, हे डोकं बिकं सगळं दुखत आहे. हा, काही जण तर लय सिरियस आहे.
मग तुम्ही किती वाजता हा प्रकार घडला ना?
नऊ वाजतापासूनच झाला, आठ नऊ वाजतापासून.
मग तुम्ही आतापर्यंत हॉस्पिटलमध्ये का नाही आले?
नाही, आम्ही तिथल्या गोळ्या घेतल्या ना, एक एक गोळी दिली, ओ आर एसचे पॉकेट दिले आम्हाला, ते थोडं आम्हाला बरं वाटायला लागलं मग.
किती साधारणतः किती महिला आहेत तिथे?
तिथं तर खूप आहे सर.
किती लोकांना झाला आतापर्यंत तुमचा अंदाज?
अंदाज शंभरच्या जवळपास आहे तरी. कोणाला जास्त आहे, कोणाला कमी आहे.